करून शालेय ध्वजारोहणासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहोत आज पंच्याहत्तर व प्रजासत्ताक दिन संपूर्ण भारतभर आपण मोठ्या उत्साहात साजरा करत असतो त्या निमित्तानं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोळवारी या ठिकाणी सर्वांच्या समक्ष सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी या कार्यालयात ध्वजारोहण होणार आहे शाळेचे मुख्याध्यापक आणि शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी प्रतिमेचं पूजन करून तुमच्या रोणकारांनी यासाठी पुढे यावं

I'm Thank you. Thank you. 一二三，呀，一二三，一

<laughs> pik sok

गा में जागे सिष मागे सय गा जन गण मंगळ भारत भाग्य विलासा जय भा जय हि जय हि जय गाल जय गाल जय गाल जय, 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 जय हि दो भारत <संगते> माता की भारत माता की भारत माता की वंदे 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 एक साथ संविधा किती तयार तयार हो सर्वांनी बसून घ्यायचं